प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
गाव मांजरगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आपण ह्या प्लॅन्टोचं ऊसाला, अ, केळीला, कलिंगडला भरपूर व्हरायटी वापरलेत आपण खतही. तर सगळ्यात एक नंबर प्लॅन्टो हा आहे. केळी बांधणीच्या टायमाला तुम्ही रिंगडोजच्या टायमाला प्लॅन्टोचं वापरून बघा, रिझल्ट एकच नंबर आहे. कुठं असू द्या, आम्ही करमाळा तालुक्यातून प्लॅन्टोची खतं घेतो. सागर आखाडे, मांजरेकर साहेब, राजकुमार साहेब यांच्याकडून प्लॅन्टोचे आम्ही घेतो. तर एक नंबर रिझल्ट आहे.
नमस्कार, माझं नाव सचिन चन्नाप्पा कांबळे, राहणार कुंबळा, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. मी अ, बागायतदार शेतकरी असून आमची पाच एकर शेती आहे. त्या पाच एकर क्षेत्रामध्ये मी गेली दहा वर्ष प्लॅन्टो या खता अ, खताचे, त्याचबरोबर प्लॅन्टो मायक्रो, प्लॅन्टो पिस्टीम अशी अनेक प्रोडक्ट, प्लॅन्टोची दर्जेदार प्रोडक्ट आहेत, ते आम्ही नेहमी वापरतो. प्लॅन्टोचा वापर केल्यामुळं आपल्या उत्पादनात अतिशय चांगला फरक पडलेला आहे. आणि इथून पुढं मी शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की सर्व शेतकऱ्यांनी प्लॅन्टोची औषधं, खतं वापरावीत आणि आपल्या उत्पादनामध्ये भरघोस वाढ करावे, असं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो.
नमस्कार, मी व्यंकटी कोंडीबा आंबोरे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. तर अ, प्लांटो शेतकऱ्यांना अवश्य वापरायला पाहिजे. अ, त्याच्यात त्याच्यात अ, जे कंदवर्गीय पिकं आहेत त्यांच्यासाठी एकदम प्लांटो खत व्यवस्थित. अ, हळदीला अ, प्लांटो दाणेदार अ, हा प्रत्येक वर्षी मी देतोच. तर त्यामुळे मालामध्ये वाढ आणि हळदीवर चकाकी आणि उत्पन्नामध्ये भर. कंदवर्गीय जे पिकं आहेत, आता उदाहरणार्थ आलू आहे माझ्याकडे, तर त्याला पण दिल्याच्या नंतर अ, त्या मालावर चकाकी आणि एक पांढरे शुभ्रपणा, अ, तर प्लांटो खत सर्वांना वापरायला काय हरकत नाही असं माझं मत.
नमस्कार, मी अक्षय देशमुख, राहणार कुकाणा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आपण दरवर्षी कांदा पिकासाठी अ, प्लांटो कंपनीचं प्लॅन्टो आणि अ, मायक्रोरायझासाठी प्लॅन्टोरायझा म्हणून हे प्रोडक्ट वापरत असतो. त्याच्या आम्हाला मागच्या वर्षी खूप सुंदर रिझल्ट आल्यामुळे आम्ही ह्या वर्षी देखील ते प्रोडक्ट वापरलेलं आहे. आमच्या डाळिंबाला पावसाळ्यामध्ये मुळी चालत नव्हती, त्यावेळेस आम्ही प्लॅन्टोरायझा वापरलं होतं. तर प्लॅन्टोरायझा नंतर आम्हाला मुळी बऱ्यापैकी ॲक्टिव्ह दिसली. का आपण कांद्यासाठी प्लॅन्टो वापरलं होतं, डाळिंबासाठी प्लॅन्टोरायझा वापरलं होतं, पिस्टिन वगैरे हे बायो फर्टिलायझर पण आपण वापरलेलं आहे डाळिंबासाठी. प्लॅन्टोचे आपण भरपूर सारे प्रोडक्ट वापरतो. दरवर्षी आम्हाला रिझल्ट चांगला भेटतो, त्यामुळे यावर्षी सुद्धा आपण प्लॅन्टो वापरलेला आहे. हा कांद्याचा आणि ऊसाचा प्लॉट पाहून आम्हाला अं, यातून आपण अजून हे प्रोडक्ट वापरून आणि थोडेसे अं, पिकाचं व्यवस्थित खताचं नियोजन करून चांगले प्लॉट आणू शकतो असा कॉन्फिडन्स येतो. प्लॅन्टो महाराष्ट्रामध्ये चांगलं एक अं, खत आणि अं, पिकासाठी एक चांगलं प्रोडक्ट आहे. तरी आपण सर्वांनी ते प्रोडक्ट एकदा वापरून बघावे.
कोणत्याही हंगामासाठी, कोणत्याही पिकासाठी.
भरघोस उत्पादनासह निर्यातक्षम मालासाठी समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
प्रलशरचा प्लांटो.